बातमी आहे रायगड जिल्ह्यातील इर्शाळवाडी दुर्घटनेची. काल रात्री इर्शाळवाडी या गावावर दरड कोसळून नागरिकांचा मृत्यू झाला. ही बातमी समजताच प्रशासनाने तातडीने बचाव कार्याचे काम सुरू केले. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री व मंत्रिमंडळातील इतर मंत्र्यांनी देखील घटनास्थळी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पीडित कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली असून या गावामध्ये पुढील बचाव कार्य सुरू आहे. तसेच या घटनेची माहिती कळताच मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील दिल्लीवरून एक व्हिडिओ प्रसारित करत या घटनेत मृत्युमुखी पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली. तसेच त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. श्रीरंग बारणे हे काल दिल्लीत संसदीय अधिवेशनासाठी आले असता त्यांना सदरची घटना कळता ते तातडीने दिल्लीहून घटनास्थळी रवाना झाले आहे, अशी माहिती त्यांनी व्हिडिओमार्फत दिली आहे. पहा काय म्हणालेत खासदार श्रीरंग बारणे.
खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी या ठिकाणी रात्री दुर्दैवी घटना घडली. डोंगर माथाच त्या ठिकाणी कोसळल्यामुळे अनेकांचा त्याच्यामध्ये त्या मलव्यामध्ये सापडून बळी गेलेला आहे. त्याची सगळी सविस्तर शहानिशा राज्य सरकारच्या वतीने केली जाते. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. आज संसदेचं अधिवेशन असल्यामुळं मी रात्री उशिरा दिल्लीमध्ये पोहोचलो, परंतु दुर्दैवी घटना समजल्यानंतर मी आता दिल्लीवरून घटनास्थळावरती पोहोचतोय. सविस्तर माहिती शासकीय अधिकाऱ्यांकडून घेतलेली आहे. नक्कीच या संदर्भामध्ये सविस्तर माहिती घेतल्यानंतर प्रसार माध्यमाशी मी बोलेल, परंतु घडलेली घटना ही दुर्दैवी आहे आणि त्या दुर्दैवी घटनेमध्ये निरपराध नागरिकांचा जो बळी गेला त्याचा आम्ही शोक वाहतो. शोक संदेश या माध्यमातून आपल्याला देतोय, परंतु घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे.